आषाढ पौर्णिमेनंतर आमच्याकडे शीतळा देवी व लक्ष्मी आई म्हणजे मरी आईला भाजी भाकरीचा साधासा नैवेद्य नेतात. गुरुपौर्णिमेपासूनच्या पंधरवड्यात देवीचा एखादा वार पकडून किंवा रविवारी नैवेद्य रुजू करतात. आषाढ महिन्यात पावसाळ्याला जोर असतो तेव्हा नदी नाले तुडुंब वाहतात आणि इतर नद्या विहिरींचे पाणीही दूषित करतात. तेव्हा रोगराईचा वेगाने फैलाव होतो. ही रोगराई थांबवून सगळ्यांना चांगले आरोग्य प्रदान कर अशा प्रकारचं साकडं देवीला आषाढात घालतात. मरीआई व शीतळा देवी याखेरीज साती असरा या लेकूरवाळ्या आणि मायाळू, तेव्हा या सर्व देवींचा वरद हस्त घरातील सर्व लहान मुलांवर कायम असावा म्हणून देवळात छोटूसा कागदी पाळणा सुद्धा बांधतात. शीतळा देवीच्या नावातच शीतपणा आहे, त्यामुळे या देवीला थंड पदार्थांचा नैवेद्य अर्पित करतात. दही, हळद टाकलेला भात, गोड पुरी, मेथीची भाजी, लिंबाची पानं, फुटाणे, नारळ, ओवा आणि थंड पाणी यांचा समावेश असतो. प्रत्येक गावाच्या वेशीजवळच मरीआईचं देऊळ असतं. म्हणजे गावात कुठल्याही प्रकारची महामारी, रोगराई तिच्या तिकडे असण्याने प्रवेश पाहू शकणार नाही अशी धारणा त्यामागे असावी म्हणून सुद्धा तिला कृतार्थ भावनेने आषाढ नैवेद्य अर्पण करतात. अनेक ठिकाणी हे व्रत उत्सव स्वरूप साजरे केले जाते. वाजत गाजत जल्लोष करत पाण्याच्या घागरी, कावडी, कडुलिंबाचा पाला, तोरण, ओटी देवीच्या ठाई नेताना आपल्याला भक्त भाविक आराधी या दिवसात दिसतात. मरीआई शीतला मातेखेरीज या नैवेद्याच्या मानकरी साती आसरा किंवा सात बहिणी पण आहेत, ज्यांचा वास हा नेहमी पाणवठ्याच्या ठिकाणी जसं की विहिरी, तलावात असतो. पावसाळ्यात पिकाचे रक्षण होवो आणि पीक पाणी नेहमी मुबलक प्रमाणात राहो म्हणून त्यांचीही ओटी भरण्याची आणि नैवेद्य अर्पण करण्याची प्रथा आहे. एकूणच हे सर्व सोपस्कार आषाढात असलेल्या देवीच्या गुप्त नवरात्रीचा भाग आहे. श्रावणाची चाहूल देणारं हे व्रत. भारी वाटतं की आता सणांचा सीझन सुरू होणार. आषाढात आखाड तळण्याची पद्धत आहे. आखाड म्हणजे आषाढाचाच अपभ्रंश आहे. अलीकडे आखाडात मटणाचं फॅड निघालंय, पण वस्तुतः उन्हाळ्याच्या दिवसात केलेले नवीन कुरडया, पापड, वाळवणं आषाढामध्ये तळून नैवेद्यात अर्पण करून मग वापरण्याची प्रथा आहे. पण हल्ली वाळवणं घरीच करणारी उत्साही मंडळी दुर्मिळ झाली कारणाने एखादा फराळाचा पदार्थ, कापण्या, शंकरपाळी, गोड पुऱ्या, चकली किंवा अगदी भजी वडे सुद्धा केले जातात आणि आषाढ नैवेद्यात समाविष्ट केले जातात. थोडं सरप्राइझिंग आणि विरोधाभास वाटेल, पण पावसाळी हंगामात तळलेले आणि गरम पदार्थ शरीराला पोषक असतात. त्यामुळे स्नायू अर्थात जॉईंट्सलाही वंगण म्हणजे लुब्रिकेशन मिळतं. आपल्याला नाही का पाऊस पडला की लगेच भजी खाव्याशा वाटतात, तेव्हा हे या दिवसात माशांचाही प्रादुर्भाव खूप वाढलेला असतो. तेव्हा असे पदार्थ घरीच तळून खाल्ले तर ते आरोग्य हिताचे ठरेल आणि या निमित्ताने आखाडही साजरा होईल.
पावसाळ्यामध्ये हमखास चमचमीत खाण्याची इच्छा होणं हे अगदी स्वाभाविक आहे प्रत्येकासाठी आणि ऋतुमानाप्रमाणे शरीराला तशी गरज सुद्धा असते त्याची. परंतु या अशा पावसाळी वातावरणामध्ये बाहेरचं अन्न खाणं, तळलेले पदार्थ किंवा स्ट्रीट फूड हे आरोग्यासाठी अगदी रिस्की, घातक ठरू शकतं. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी अतिशय धोरणाने ही तरतूद शास्त्रातच करून ठेवलेली आहे की आषाढामध्ये आखाड तळण्याच्या निमित्ताने का होईना सर्वांनी घरीच हायजिनिकरित्या हे चमचमीत पदार्थ, तळलेले पदार्थ बनवावे आणि एकत्र बसून त्याचा आस्वाद घ्यावा. आज ह्या आखाड निवदाच्या पोस्टच्या निमित्ताने मला हे सुद्धा सांगायचं आहे की तुम्ही जेव्हा देवळात कधीही नैवेद्य न्याल, आता मान्य आहे पावसाळा आहे आषाढाचा, परंतु एरवी सुद्धा लक्षात ठेवा की नैवेद्य इकडे तिकडे कोणी प्लीज टाकू नये आणि मंदिर परिसरामध्ये, मंदिरात अस्वच्छता कमीत कमी पसरवण्याचा प्रयत्न करावा. नारळ फोडण्याची जागा विशेषतः जिथे ठरलेली आहे तिथेच फोडावा आणि नैवेद्य दाखवून झाल्यानंतर कृपया तो नैवेद्य आपल्यासोबत परत घेऊन जावा जर तिकडे कुणी खाणारा नसेल तर. नाहीतर एखाद्याला आवडत असेल तर तो प्रसाद म्हणून वाटावा, परंतु अन्नाची अशी नासाडी करू नये. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, मग ते देवाच्या निमित्ताने का होईना त्याला वाया जाऊ देऊ नये.
असुरांचा शोध घेती देवी ठाई ठाई, झाडा झुडपी जंगलामध्ये हिंडती पायी पायी. कडक देवस्थान हाय र मरीआई, माता कडक देवस्थान.